बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू? अरे तुम्ही नरेटिव्ह नरेटिव्ह <laughs> तुम्ही खरेटिव्ह वरती आहात.
कोर्टाच्या ताब्यात आहे, सबज्युडिस आहे आणि सबज्युडिस माणसाच्या संबंधी ते भाष्य करणे हे काही शहाणपणाचे लक्षण आहे. हजारेंना जे काही त्यांची तक्रार आहे ती तक्रार मांडायचा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यात काय निर्णय होतो तो बघू आणि नंतर ठरवू.
अजिबात परत घेणार नाही. पुढे एक जुनं गाणं आहे, तुम्हाला माहिती असेल की नाही माहित नाही, पवार साहेब तुम्हाला नक्की माहिती असणार, माणिक वर्माजींचं गाणं आहे, पारिजात फुलला माझ्या दारी, फुले का पडती शेजारी. पण तरी देखील आम्ही पारिजातकाला खत पाणी घालायचं काही सोडणार नाही. याच्यामध्ये एक एक सॉरी पवार साहेब, एकच मिनिट, <laughs> नहीं एक ही मिनट. ये जो बातें हैं ना, मैंने तो बात साफ कर दी, लेकिन आपको याद है कुछ महीने पहले अमित शाह जी गए थे बिहार में और उन्होंने कहा था नीतीश कुमार के लिए भाजपा के दरवाजे हमेशा के लिए बंद है, चंद्रा बाबू जी के लिए भी बंद है.